मॅडम नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा मॅडम.
नमस्ते. अ, भाग्यश्री स्वप्नील हसबे, मुक्काम पोस्ट हिवरे,
हं. तालुका, जिल्हा सांगली.
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपली जी ड्रॅगन फ्रूटची व्हरायटी, ड्रॅगन फ्रूटची व्हरायटी कोणती हो?
Red jumbo.
Red jumbo.
हं.
आता हे आपलं किती एकर क्षेत्र आहे?
हे एक एकर क्षेत्र आहे.
पोल किती आहे ते?
पोल साडेपाचशे.
साडेपाचशे पोल आहेत.
हां.
गेलो फ्लॉवरिंग किती झालं एका पोलला अंदाजे?
एका पोलला अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास झालेले आहेत.
पंचेचाळीस ते पन्नास.
हां.
आता आपण बघतो की ह्यात प्रत्येक स्टेजचा माल आहे, फ्लॉवरिंगमध्ये पण आहे, सेटिंगमध्ये आहे आणि हार्वेस्टिंगमध्ये.
ते हो.
आता फ्लॉवरिंग चालून किती महिने झाले हो?
फ्लॉवरिंग चालू होऊन झाले तीन महिने झाले असते, तीन चार.
तीन महिने. म्हणजे मे मध्ये आपलं पहिलं हार्वेस्टिंग किती तारखेला झालं होतं?
मे मध्ये झालं होतं.
मे मध्ये.
हं.
पहिल्या तोड्याला काय दर लागला होता?
दोनशे रुपये लागला.
दोनशे रुपये पर किलो.
हां, पर किलो.
बर, एवढा एवढा लवकर फ्लॉवरिंग येण्याचं कारण काय?
त्याला आधी आम्ही खतं घातलेली आहेत तशी बेसल डोस रेस्ट पिरियडला.
म्हणजे रेस्ट पिरियडला खत व्यवस्थापन.
हां, व्यवस्थित खतं हे केलेली.
बर, रेस्ट पिरियडचा डोस कधी घातला होता?
जानेवारीमध्ये टाकलं.
जानेवारीमध्ये टाकला होता. किती किलो दिला होता बेसल डोस
सात किलोनं बेसल डोस.
रेस्ट पिरियडचा?
हा, रेस्ट पिरियड.
आणि त्यानंतर बहार धरते वेळ किती दिला होता?
त्यावेळेस पण सात किलोचा दिला होता जूनमध्ये.
कधी? जूनमध्ये. बर, म्हणजे आतापर्यंत किती बेसल डोस झाले ह्या वर्षीचे?
हां. तीन बेसल डोस यावर्षी तीन झालेले.
तीन तीन झाले का? बर. या बा या बागेत जर वय बघायला गेलं तर बागेचं वय किती असेल?
तीन वर्ष.
तीन वर्षे. बर, आपण ही बाग ज्यावेळेला लावली त्यावेळेला कांडीली लागली होती का रोपं लावली होती आपण?
रोपं लावली होती.
रोप लावली, लागण केलं होतं.
हां.
बरं, ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला हे जमिनीची परिस्थिती किती, मातीची परिस्थिती कशी होती?
खडकाळ आणि मुरमाड जमीन होती.
जमीन होती आहे की नाही? आता आपला बांध जरी बघायला गेलो पूर्ण अगदी ब्लास्टिंग करून हे सगळी जमीन तयार केलेली, म्हणजे त्या मातीमध्ये कस होता का हो?
काढलेले. हो.
अंगचा कस काहीच नव्हता, तरी सुद्धा एवढी चांगलं बाग फुलण्याचं कारण काय?
नाही, काहीच नाही. नाही. मातीवरती लक्ष दिले, त्याला पोषण भरपूर दिलेलं आहे आणि सॉइल चार्जरचं वैद्य हे बेसल डोस आणि वैदिकचे उत्पादन वापरलेले.
हां, वैदिक वापरली सगळी. आतापर्यंत आपण बाहेरचं केमिकल का वापरलं का?
नाही वापरले.
वैदिकवर एवढं बाग डेव्हलप होऊ शकते का हो?
होऊ शकते.
वैदिक तर एका पोल माटे मग आपल्याला ॲव्हरेज किती भेटतो सरासरी? आता पण किती टन झाले?
आत्तापर्यंत साडेबारा टन झालेलं आहे.
साडेबारा टन झालेलं आहे पाचशे पोलमध्ये.
हम्म. पाचशे पोल.
पाचशे पोलमध्ये जर साडेबारा टन झालं तर एका पोलला आतापर्यंत किती निघालं ॲव्हरेज? अंदाजे पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस किलो निघालं.
पंचवीस किलो. एका पोलला पंचवीस किलो.
पंचवीस किलो.
पंचवीस किलो आहे की नाही? पंचवीस किलो जर ह्याला ॲव्हरेज आतापर्यंत निघाले आहे की नाही?
आणि फळं आहे ते
आता जर बघायला गेलो ह्याचा आता बहार कितवा चालू आहे, म्हणजे कितवा फ्लश चालू आहे ह्याचा?
सहावा.
सहावा फ्लश चालू आहे. अजून किती फ्लश येऊ शकतात?
एक येऊ शकतो, एक ते दोन.
एक ते दोन अजून येऊ शकतात.
हम्म.
आता जो फ्लॉवरिंग आलेला आहे हे अंदाजे काय वाटतो किती टनाचा असेल ही?
हा आठ नऊ टन निघेल माल सहज.
सहज म्हणजे तेरा टन अगोदर, साडेबारा टन अगोदरचे आणि हे एक आठ टन म्हणजे आता बावीस टन आत्ता झालेला आहे, वीस टन झाला समजू,
वीस बावीस टन.
वीस टन.
आणखीन एक दोन फ्लश येणार आहेत तर त्याचा अंदाजे किती होईल ते?
त्याचा पण सात आठ टन निघेल माल.
सात ते आठ टन म्हणजे किती टन झालं टोटल? हे वीस आणि ते आठ, अठ्ठावीस टन, साडे अठ्ठावीस टन एक एकरामध्ये तीस टन सरासरी जरी धरलं आपण
तीस अठ्ठावीस टन. तीस टनाचं टार्गेट आहे यावर्षी.
यावर्षी.
हां, वर्ष दुसरं बाहेर दुसरं.
किती बहार आहे हा? पीक दुसरं, बहार दुसरा आहे की नाही?
हम्म.
दुसऱ्या बहाराला एवढा माल कधी निघतो का ड्रॅगन फ्रूटमध्ये प्रति एकर?
नाही निघत, नाही निघत.
हा, ह्या आपल्या प्लॉटमध्ये कसं काय शक्य झालं?
मातीवरती लक्ष दिलं, केमिकलचा अजिबात वापर केला नाही आणि सॉइल चार्जरचे उत्पादन वेळोवेळी.
केला नाही. बरं, एका टायमाला आपण सॉइल चार्ज किती वापरतो ह्याला
सॉइल चार्जर पाच लिटर, पाच लिटर,
ड्रिंचिंगसाठी? पाच लिटर. किती दिवसातून एकदा रिपीट करतो?
आठ ते दहा.
आठ ते दहा दिवसातून एकदा रिपीट करतो आहे की नाही?
हम्म.
आतापर्यंत सॉइल चार्ज किती गेला असेल
पन्नास लिटर गेले.
ह्या बहाराला?
हां, ह्या
बरं, पन्नास लिटर सॉइल चार्जरचं हां जास्त तर किती? साठ ते सत्तर लिटर सॉइल चार्जर गेलं आहे की नाही?
साठ ते सत्तर.
एवढा जर सॉइल चार्जरचा वापर केला असेल आणि एवढा जर पौष्टिक बहा बेसल डोस दिला असेल तर हे जर चित्र बघायला गेलो अगदी फ्लॉवरिंग एकसारखं आलेलं आहे.
हं.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जे आपल्या ह्या वर्षी टेम्परेचर किती होतो?
चाळीस पंचेचाळीस.
चाळीस ते बेचाळीस सरासरी जर बघायला गेलो चाळीस बेचाळीस टेम्परेचर होतं.
हां,
ह्या टेम्परेचरला आपलं प्लॉट कधी पिवळा पडला आणि सनबर्न कधी झालं होतं का?
नाही झाले.
कधीच झालं नाही. का बरं झालं नाही?
मातीला पोषण भरपूर दिलेलं आणि केमिकलचा वापर नाही आणि वैदिकचे उत्पादन वापरलेले त्याच्यात भरपूर.
हां हां वैदिकमुळे एवढं सगळं शक्य शक्य होऊ शकतं का हो?
होऊ शकतं.
सरासरी ॲव्हरेज दर काय असतो ह्याचा?
सत्तर ऐंशी पर्यंत मिळतो.
आपण सत्तर रुपयांनी धरू.
सत्तर रुपये.
सत्तर रुपयांनी जरी धरलं तर तीस टनाचे किती रुपये झाले? सात तारीख एकवीस, एकवीस लाख रुपये झाले.
एकवीस.
अंदाजे आपण किती जरी खर्च केला जास्तीत जास्त तर किती खर्च होऊ शकतो?
तीन चार लाख
जास्तीत जास्त एक एकराला आपण तीन ते चार लाख तीन लाख रुपये हायेस्ट खर्च करू शकतो. एकवीस लाखातनं तीन लाख रुपये खर्चाला गेले तर राहिले किती शिल्लक?
अठरा लाख.
अठरा लाख रुपये शिल्लक राहिले एक एकरामध्ये. महिन्यात वर्षात महिने किती असतात?
बारा.
बारा. बारा भागिले अठरा किती पगार मॅडम?
दीड लाख. दीड लाख.
दीड लाख रुपये. साहेबांना तुमचे पगार किती? हा, पन्नास हजार आहे.
पन्नास हजार.
मग साहेबांच्या पेक्षा तुम्ही जास्त मिळवता.
सुरुवातीला ते सॉईल चार्जर वापरत नव्हते, शेवट शेवट वापरलेला, डाळिंबाला वापरलेला.
हां, बर, कुठल्या पिकाला वापरलं? डाळिंबाला वापरलं.
हां,
डाळिंबामधले जे शेवट अगोदरचे जे केमिकलवरची शेती होती आणि नंतरची शेती होती आपली एस सी टीवरची, त्यात वेगळं पण काय जाणवलं आपल्याला?
सुरुवातीला क्वालिटी नव्हता मालाचा, परत फळं पण जास्त येत नव्हती.
हां, बर,
सॉईल चार्जर वापरल्यानंतर क्वालिटी पण आली आणि फळं पण जास्त आली, संख्या वाढली फळांची.
फळांची संख्या पण वाढली आणि त्यात क्वालिटीमध्ये काय सुधारणा झाली का हो? झाडाच्या हेल्थमध्ये किंवा त्याच्या लाईफ वाढण्या?
झाडं पण चांगली झाली होती, स्ट्रॉंग झाली होती झाडं पूर्वीपेक्षा.
हां, बर. डाळिंबामध्ये साहेबांनी जे वापरलं त्यात तुम्हाला कॉन्फिडन्स आला.
हो,
त्यानंतर आपण सुरुवातीपासून ड्रॅगन फ्रूटला वापरायला चालू केलं.
ड्रॅगन फ्रूटला सुरुवातीपासून वापरतो.
आता ह्यात जो माल दिला तो व्यापाऱ्यांना दिला का जागेवर इथे दिला?
जागेवर दिला, व्यापाऱ्यांना थोडा दिला.
बरं, मार्केटला न्यायची काही गरज वाटली का आपल्याला?
नाही वाटलं, जागेवर येऊन नेत.
नाही, जागेवर येऊन नेतात. एका फळाचं वजन किती अंदाजे?
जास्तीत जास्त एक किलोपर्यंत जातं.
एक किलोपर्यंत गेलं होतं.
हो, एक किलोपर्यंत.
साईजसाठी असं स्पेशल काय करायला लागलं?
नाही, नाही काय केलेलं साईज.
साईजसाठी काय केलं आपण? ड्रिंचिंगमध्ये काय दिलं काय त्याला साईजसाठी? साईज चार्जर वगैरे?
साईज चार्जर दिलेलं
बर, किती ते देतो आपण ती?
वीस लिटर.
वीस लिटर आतापर्यंत साईज चार्जर गेले.
हो,
बर, आणि फुलकळीसाठी फ्लावर चार्जर वगैरे किती ते किती गेलं?
फ्लावर चार्जर यूज केलेलं वीस लिटर
ते पण वीस लिटर गेले एका बहाराला. ह्या आपल्या ह्या एका ह्या वर्षीच्या सीझनला ह्यावर जर फ्लावर चार्जर आणि साईज चार्जर बघायला गेलो तर अगदी जास्त प्रमाणात वापरले आहे नाही, ह्याचा फायदा आपल्याला ह्यात दिसतोय बऱ्यापैकी.
एका भार. हो हो, वापरलं तर योग्य पद्धतीने वापरलं पाहिजे, फक्त थोडंसं वापरून उपयोग होणार नाही त्याचा.
हां हां, म्हणजे जर विक्रमी उत्पादन काढायचं असेल, म्हणजे विक्रमी उत्पादन काढायचं असेल तर विक्रमी त्याला घातलं पण पाहिजे.
आपल्याला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर चांगलं वापरलं पाहिजे योग्य प्रमाणात. हो,
बऱ्यापैकी. तुम्हाला हे प्लॉट बघून काय वाटतंय?
नाही, प्लॉट फर्स्ट चांगला चांगल्यापैकी डेव्हलप झालेला प्लॉट आहे.
हां, आपला पण ड्रॅगन फ्रूट आहे की नाही?
अं, माझाही ड्रॅगन आहे, पण माझं कसं मी आत्ता ह्या एस सी टी म्हणजे आणि सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी म्हणजे आत्ता चालू केले, आत्ता जोडले गेलोय, पण आतापर्यंत फक्त एक माझा त्याचा डोस झालेला आहे.
बर, आता जोडलाय तुम्ही. बर बर बर,
त्या पण डोस म्हणजे किती, दोन किलो ना पर पोल दोन किलो न टाकलेलं म्हणजे
दोन किलो. मॅडम, आपण ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला किती किलो दिला होता बेस बेसल डोस पहिला?
सात किलोनं दिला होता
किती किलो सर? सात किलो. आणि आपण किती वापरला?
मी दोन किलो
दोन किलो. हा डिफरन्स कितीचा आहे? तुम्ही आता पण किती ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट फिरून बघितले असतील?
एक चार पाच तर बघितले. हो,
बघितले, त्यात तुम्हाला सगळ्यात बेस्ट प्लॉट कुठला वाटला?
हे हा प्लॉट चांगला आहे.
आम्ही हाय म्हणून म्हणताय का?
नाही नाही
आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेगळे पण काय जाणवते?
त्या प्लॉटमध्ये फळं सगळे चांगल्यापैकी म्हणजे साईज साईज डेव्हलप झालेली आहे.
साईज कधी डेव्हलप होते हो सर?
साईज तुम्ही जर साय फक्त खालून जर व्यवस्थित असेल तर साईज निश्चित यायला काय हरकत, साईज येतेच.
हा येते ना. आता मॅडमने सांगितलं की प्रति पोल प्रति पोल अगदी एकवीस किलो कृषी अमृत गेलेला आहे ह्या वर्षी, आणि आर एन पी एच जवळजवळ बारा किलो गेलं पर R
हा, नाही त्यांनी सांगितलं त्यात काय चुकीच. हो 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 हा हम्म.
पर
N P H R N P एचच्या हिशोबाने गेलं तर म्हणजे तीन किलो तीन त्रिक नऊ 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 चोक छत्तीस kilo R N P H गेलेला आहे,
हां, नऊ.
हम्म.
है की नाही? छत्तीस kilo R N P H दिलेला आहे.
किती एकरासाठी? एक एकरासाठी.
एक एकर आहे.
आपलं किती एकर आहे सर?
माझं जवळजवळ तीन एकर आहे.
तीन एकर आहे. मग त्या त्या पटीत ते पोषण
त्या पटीत नाही, मी सांगतो ना, त्या पटीत आमचं पोषण गेलेलंच नाहीये.
गेलेलंच नाही. हां, आता तुम्हाला काय वाटतं, यात पोषणाचा रोल किती टक्के आहे ड्रॅगन फ्रूटला?
सगळं तेच बघते. पोषणाचा रोल चांगल्या म्हणजे ऐंशी सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी टक्के पोषणाचा वर पोषण.
पोषणाचा रोल आहे आणि मॅनेजमेंटचा रोल फक्त दहा ते वीस टक्के.
हा मॅनेजमेंट.
की ज्याला पोषण जर चांगलं दिलं तर त्याला लेबर कायची काय गरज आहे का?
हा
तुम्ही आजारी पडला तर तुम्हाला डॉक्टरची गरज आहे हो.
हा हो बरोबर आहे. म्हणूनच म्हणतो ना, म्हणून मी बघितल्यानंतर म्हणतो लेबरचा प्रॉब्लेम तसा जास्त वाटत नाही इथं.
हां,
हो.
ड्रॅगन फ्रूट एक एकर लावले, आता पुढचं पण डेव्हलप करायला चालू केलेलं आहे.
हो, चालू केलं.
पेरूचं आहे की नाही?
पेरू करणार.
म्हणजे असं वाटतं की शेती ही सोपी आहे का अवघड आहे हो?
सोपी आहे. व्यवस्थित मॅनेजमेंटने केली की सोपी आहे.
सोपी आहे. हां, आणि त्याला पोषण जर योग्य दिलं तर शेती तशी अवघड नाही.
शेती अवघड नाही.
बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की शेती आता तोट्याची आहे, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मातीवरती लक्ष द्यायला पाहिजे, झाडांना व्यवस्थित पोषण दिलं पाहिजे.
हां, बिगर केमिकलची शेती होऊ शकते का?
होऊ शकते, होऊ शकते.
होऊ शकते. बरेच शेतकरी म्हणतात की जर उत्पादन जास्त घ्यायचं असेल तर केमिकलशिवाय पर्याय नाही, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, आम्ही केमिकलचा अजिबात वापर केलेलाच नाही.
नाही, तरीसुद्धा आपण एकरात तीस टन उत्पादन घेऊ शकतोय.
नाही, तरी सुद्धा एक हा एकरात तीस टन उत्पादन घेतलेलं आहे.
एवढी वैदिकमध्ये ताकद आहे का हो?
हो, आहे
आता ती तीन किलो जर पाकिट बघायला गेलो तर तीन किलोच्या पाकिटचा एक सेट जर घेतला तर तेरा हजार रुपयाचा सेट आहे तो, तर त्यात एवढी ताकद आहे का हो?
आहे आहे
हां, वैदिकच्या त्या त्या बारा किलोच्या पुड्यामध्ये त्या ताकद आहे का तेवढी?
आहे.
एवढे छोटं पाकिट आणि बडा धमाका म्हणतात त्याला.
हो.
तुम्हाला काय वाटतं हो? म्हणजे रासायनिक शेती आणि वैदिक शेतीला बदल काय असावा?
वैदिक शेती फायद्याची ठरते रासायनिकपेक्षा.
बरं, चवीच्या बाबतीत काय अनुभव आहे आपला?
वैदिकचा आपला जो आहे तो चवीला फळं बाकीच्यांपेक्षा चांगली लागतात आणि आपल्या शरीरावर पण हे होत नाही, इफेक्ट होत नाही त्याचा.
चांगला आहे. काय तुम्हाला काय असं काय होतं म्हणजे शरीरावरती काय म्हणजे साईड इफेक्ट काय होत नाही?
केमिकल वापरल्यामुळे हा साईड इफेक्ट होत.
बरं, ह्याच्या चवीच्या बाबतीत तुम्हाला एक अनुभव आला होता, तुमच्या बहिणीला तुम्ही हे फ्रूट दिले होते, ते जरा अनुभव सांगा.
हो, जितक्या लोकांना दिलेले आहेत फळं त्यांना बाहेरच्या पेक्षा हीच फळं जास्त चांगली लागतात आणि नंतर ते स्वतःहून मागणी करतात ह्या फळांची.
हां, मागणी करतात. बरं, आता तुमच्या बहिणीला तुम्ही दिलं होतं, त्यांनी काय केलं होतं?
हो
हे फ्रूट खाल्ले, त्यानंतर पुन्हा मागून घेतले आणि इतरांना सुद्धा सांगितले ते.
हो, खाली पुन्हा मागून घेतले. हा, इतरांनी पण ज्यांना ज्यांना टेस्टला दिली होती त्यांनी परत आपल्याला मागून घेतली फळं, रिपीट मागून घेतली.
हां, रिपीट मागून घेतात. असं कधी श म्हणजे तुम्ही ऐकलं होतं का हो, चवीवर हा माल विकला जातो असं कधी झालं होतं का?
नाही नाही नाही.
आहे का नाही? तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल ड्रॅगन फ्रूटचे जे शेतकरी आहेत त्यांना? हां
करायचा, मातीला पोषण जास्त द्यायचं आणि वैदिकचा वापर केला तर फायद्याची ठरेल शेती.
हां, आता तुम्ही लेडीज असून सुद्धा एवढं सगळं मॅनेजमेंट करता आहे की नाही? तुम्हाला जर सपोर्ट बघायला गेलं, साहेब आहेत, साहेब नोकरीला असतात, तुम्ही तुम्ही तर स्वतः मॅनेजमेंट करता सगळं, त्यात तुम्हाला काय समस्या येतात का हो बाबा शेती करताना?
हं. हां. नाही ते नाही ते नाही.
कधीच नाही.
मॅडम, तुम्ही स्वतः औषध मारता आहे की नाही?
हो. हो.
औषध मारताना तुम्हाला काय वाटत नाही का, म्हणजे असं चेहऱ्यावरती जे एस सी टी वैदिक जे स्प्रे मारतो आपण, इन्स्टंट चार्जर, फ्लावर चार्जर, त्यावेळेला असं तुम्ही चेहरा सुद्धा कधी झाकत नाही का बरं?
नाही. नाही झाकत.
केमिकलचे जर स्प्रे मारले
कारण केमिकल नाही आहे, त्यामुळं काय आपल्याला त्याचा त्रास होत नाही आहे.
अजिबात होत नाही. जर केमिकलचा जर स्प्रे मारला तर काय होतं माहिती आहे का तुम्हाला?
नाही होत त्रास.
चेहरा पूर्ण काळा पडतो आणि जळजळते आहे की नाही, म्हणजे आग होती चेहऱ्याला.
हो. हां.
तसं वैदिक हे काय हो,
वैदिक केमिकल फ्री आहे, त्यामुळं काय त्रास होत नाही.
अजिबात त्रास होत नाही.
अजिबात त्रास नाही होत.
बर, लहान मुलगा आहे, कितवीला आहे तो लहान मुलगा?
अं, दुसरीला आहे.
दुसऱ्याला. तो स्वतः तो पण औषध मारतोय.
हो, तो पण औषध मारतो. ड्रेंचिंग करताना तो ट्रॅक्टर चालवतो, आम्ही दोघं ड्रेंचिंग करतो पाईपने.
हां, चिरंजीव तुमचा दुसरीला आहे आणि तो ट्रॅक्टर चालवतो आणि तुम्ही ड्रिंचिंग करता, म्हणजे सहकुटुंब सहपरिवार ह्यात इन्व्हॉल्व झालाय, त्यामुळे हे यश आले आहे की नाही?
हो. ट्रॅक्टर चालव. हां, ड्रेंचिंग करतो. फळं काढताना पण तो ट्रॅक्टरनी सगळी फळं गोळा करून, म्हणजे त्याच्यावरती ट्रॉलीवरती क्रेट ठेवला असेल तर तो आणून ठेवतो घरापर्यंत ट्रॅक्टरवरून.
बर, म्हणजे दुसरीचा मुलगा, म्हणजे त्याचं वय किती असतं आता दुसरीच्या मुलाचं?
सगळं ट्रॅक्टर चालवतो तो. हा, दुसरीचा म्हणून.
आठ वर्षे,
सात वर
सात वर्ष.
सात ते आठ वर्ष आहे की नाही?
हं.
एवढ्या लहान वयात तुम्ही जे शेतीबद्दल एवढी आवड निर्माण झाली, जी काय आवड बघा, शेतीमध्ये जर स्वतःहून काम केलं तर ती शेती आपल्याला फायद्याची ठरते, नाहीतर शेती फायद्याची ठरेल का हो?
फायद्याची ठरते. नाही.
बऱ्यापैकी लोक काय करतात, सगळी जी मेहनत जी आहे ती अगदी कामगारामार्फत करतात, त्यामुळे जो काय खर्च आहे तो कामगारावरती जास्त जातो आणि योग्य पोषण न देणं आणि केमिकलचा वापर केल्यामुळे काय होतं, रोगाला समस्या जास्त येतात.
नुकसान. हां.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे तो?
व्यापाऱ्यांचं मागणी जास्त आहे, ती फळाची चव चांगली आहे, साईज जास्त असल्यामुळं.
हां, बरं, रेटमध्ये काय बदल जाणवतो का तुम्हाला इतर मार्केट
इतरांपेक्षा पाच दहा रुपये जास्तच मिळतो आपल्याला किलो मागे.
किलोला आणि जागेवर दिला जातो?
हा, जागेवर दिला जातो.
आणि हाच जर माल आपण व्याप मार्केटला पाठवला तर त्याची वाहतूक आडत ती किती रुपये वाचतो आपला अंदाजे किलो मागं
तिथं वीस ते पंचवीस रुपये किलो मागं वाचतात आपले.
वाचतात? म्हणजे वाहतूक आणि हे सगळे जर धरले तर किलोला पंचवीस रुपये सगळं, त्याला बॉक्स आले, बाकी सगळे पॅकिंग करायचे म्हणजे आहे की नाही, ट्रान्सपोर्टिंग वगैरे, किलोला जर पंचवीस रुपये जरी धरले तर तीस टनाचे किती रुपये झाले मॅडम?
सगळं पॅकिंग, ट्रान्सपोर्टेशन सगळं. हां.
वीस रुपये धरू आपण,
चालेल.
सहा लाख रुपये.
सहा लाख रुपये वाचले आपले.
हो.
कशाचे वाचले? फक्त हे आडत, वाहतूक आणि त्याची वा पॅकिंग चार्जेस, हे सहा लाख रुपये जे वाचलेत आपले तेच आपण एस टी वैदिकवरती खर्च करतो.
पॅकेजिंगचं हां. हो.
सहा लाख रुपये येऊ शकत
नाही.
तीन ते साडेतीन लाख, तीन ते साडेतीन रुपये मॅक्झिमम मॅक्झिमम.
नाही किती जरी खर्च केला, लई लई ताकद लावली तर,
आणि त्याला भरपूर घातलंय ना, घातल्यामुळे हे सगळं रिझल्ट आहे.
है की नाही
घातलं नसतं तर एवढा रिझल्ट दिसलाच नसता ना.
साहेब? हे पाठीमागे मी जरा झूम करतो, हे एक असं एक असं कुठलं पोल नाही किंवा एक हे नाही, ब्रांचेस नाहीत की ज्याचा माल नाही.
सर एका पोलला हे आता आपण ब्रांचेस मोजू शकतो का हो?
नाही मोजू शकत.
हां, काय वाटतं तुम्हाला?
आणि कसं आहे, झाडं आहेत बावीसशेच, झाडं एक एकर असली तर बावीसशे झाडामध्ये एवढं उत्पन्न निघाले.
हां हां
ते बाकीचं कसं ट्रेलिज मेथड नाही आहे, पोल सिस्टीम आहे, म्हणजे कमीत कमी झाडामध्ये जास्त उत्पन्न निघालं.
हां आता बऱ्यापैकी तुमची मी फोटो सर इतर शेतकऱ्यांना दाखवतो, प्रत्येकजण म्हणते असं जर फोटो दाखवला हे ट्रेलीज आहे म्हणतात.
हे ट्रेलिज मेथड आहे नाही. हे बघा की सहा फूट अंतर आहे, पूर्ण पॅक झालंय,
आता खाली खालून दाखवलं तरच हे शेतकऱ्यांना पटणार की हे पोल सिस्टम आहे, एक नाही.
पोल सिस्टीम.
आता जर पोल हे जर बघतोय सर, ही जखम कशा झाली तो नाही, ही जी जखम आहेत ह्याच्यावरती गारपीट झाली होती.
कशाची हे गारा पडलेलं, गारपीट झालेली सर नऊ महिने असताना बाग.
किती वर्षापूर्वी सर गारपीट झाली होती आपल्या, आहे की नाही? गारपीट होऊन सुद्धा जे
होय, गारपीट होऊन झाडांना काही फरक पडलाच नाही त्यावेळेला. फक्त काय पेस्ट क्लीनर आपलं होतं त्यावेळेला, पेस्ट क्लीनर एकदा वापरलं होतं, बाकीचं काय परत वापरलं होतं, काहीच काहीच फरक पडला नाही.
हा हा नाही, स्प्रेमध्ये काय बदल जाणवतो का सर? इतर शेतकरी जे सनबर्नसाठी सिलिकॉन वगैरे स्प्रे मारतात, काय
नाही, स्प्रे नाहीच. इथं किती स्प्रे झाले धरल्यापासून एक तीन चार स्प्रे झाले असतील त्यावर्षी.
ह्या वर्षी हे शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांना हे अतिशयोक्ती वाटेल.
नाही, आता फक्त मारलाय परवा आपला कशाचा फ्लावर चार्जरचा एक स्प्रे घेतला, फ्लावर चार्जर आणि इन्स्टंट चार्जर, बस तेवढाच.
इन्स्टंट चार्जर सर, तुम्ही इन्स्टंट चार्जर घेतल्यानंतर तुम्हाला एक पानामध्ये जो बदल जाणवला, तुम्हाला बदल सांगा येते.
हो, काळोख येते, काळोख येते पूर्ण पूर्ण काळोख येते.
आणि काट्यामध्ये जे काय बदल झाला, काटे कसे
काटा तजेलदार दिसतात ना, दिसतंच की लगेच हे काटा लगेच तजेलदार दिसतो. हे तजेलदार दिसायला आले म्हणजे ह्याला परत फ्लावरिंग येणार.
फ्लावरिंग येणार आहे अजून याला.
हा, शंभर टक्के फ्लावरिंग येणार.
हे जे काटे आहेत सर अगदी रोमांचक उभारले असे, आहे की नाही, डल दिसत नाहीत.
हा, हम्म, कुठेही डल दिसत नाही.
आता
लावायच्या आधी तिथं पाच किलो सात किलो डोस पडला होता त्याचा, रोप लावतानाच पाच किलो सात किलो डोस पडला होता पर पोलला.
रोप लावतानाच पर पोलला
त्याच्यानंतर तीन महिन्यानं पाच किलो चार किलो हे डोस घालतच गेलो ना, म्हणून एवढा रिझल्ट आहे.
कंटिन्यू वाढत. हां, आता जर आपण बघायला सर फ्लावरिंग बऱ्यापैकी लोकांचं काय होते खालच्या बाजूला येते. आता आपण बघतोय सर हे टॉपला सुद्धा फ्लावरिंग आलेलं आहे, आहे की नाही, वर सुद्धा फ्लावरिंग आलेलं आणि सगळ्या स्टेजमध्ये माल आहे आपल्याकडे.
होय, हे बघा हे एवढ्या ह्याला पाच सहा सात आठ इथंच आहे.
हे एवढंच काय मोजून दाखवा सर, ह्यात किती काय त्या
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत, एवढ्याच भाग.
किती स्क्वेअर फूटमध्ये एकच स्क्वेअर फूट आहे
हा, एक एक ते दीड एक, हा एकच असं.
म्हणजे एवढा. आणि एका पोलला जर बघायला गेलो सर सेटिंग किती असेल होई अंदाजे?
हे चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आसपास.
हा, दुसरा आहे म्हणजे तिसरं वर्ष आहे, तिसऱ्या वर्षीचा प्लॉट ह्याला कोण म्हणेल का हो?
बहार दुसरा आहे, दुसरा हा तिसरं वर्ष आहे, बहार दुसरा. नाही
हा, ह्या वर्षी पुढची आता ह्याला जर पानाची संख्या जर बघायला, पानाची संख्या मोजणं शक्य आहे का हे आपल्याला?
नाही
हा, पानं मोजून दाखवा म्हणलं तर कोण शक्य नाही, आहे की नाही?
नाही नाहीच मोजू शकत
जसं पानं मोजू शकत नाही तसं आपण फळं सुद्धा मोजू शकत नाही, एवढा माल लोड आलाय.
नाही. केमिकल हे एससीटी वैदिक वापरलं की केमिकल वापरायची गरजच पडणार नाही मुळात, कारण प्रॉब्लेम काय नाहीच ना.
बर, हां.
ही एकटी बघू शकते, म्हणजे काय ही करू शकते म्हणजे कोण पण करू शकते, काही विषयच नाही त्याचा.
बरोबर. हे कोण पण करू शकते हे नाही. मॅडमचं शिक्षण होऊन सुद्धा शेतीमध्ये आवड निर्माण झाली है की नाही?
तिने लक्ष देऊन केलंय ना सगळं.
म्हणजे लहानपणापासून त्याला अगदी
हम्म माहिती घेऊन सगळी. नाही, आम्हाला पण माहित नव्हती ना शेती. मी हे वापरल्यापासून व्यवस्थित झालं.
हां
आम्ही पण पहिल्यापासून सांगलीतच राहत होतो ना. आम्ही इथं येऊन सगळे हे डेव्हलप करून हे वापरल्यापासून सात आठ वर्ष झाली,
बर. किती वर्ष झालं सर शेती करता आपण? शेती करताय आणि हे तर बघतो हे तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झाली.
ह्याच्या अगोदर डाळिंब किती वर्ष केली सर?
डाळिंब तीन चार वर्ष झाली.
हे की नाही? राम राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
राम सरांनी जी टेक्नॉलॉजी केली त्यामुळे सामान्य शेतकरी वर आलाय आता.
वर आला,
म्हणजे शेतीचं बघण्याचं दृष्टिकोन पण लोकांचा बदलला आहे आणि नवीन पिढी ह्यामध्ये यावी लागली यावी लागली हम्म व्हायला लागली,
अगदी बरोबर. इन्व्हॉल्व्ह व्हायला लागल्या शेतीमध्ये, आवड निर्माण व्हायला लागल्या. नाहीतर लोक काय होतं शेतीपासून लांब पळत होती, ते आता शेतीकडे वळायला लागली.
लांब पळत होती.
साहेब आता आता मॅडमचं जर आपण उत्पादन काढायला गेलो की मॅडमचं उत्पादन दीड लाख रुपये आहे एक एकरामध्ये.
होय, माझ्यापेक्षा जास्त आहे.
मॅडम टोटल शेती किती इथं? टोटल शेती नऊ एकर आहे.
नऊ एकर आहे.
त्यातले आपण आता एकच एकर आता सध्या डेव्हलप केलेले आहे.
त्यातले आपण एक एकच एकर हा डेव्हलप केलेलं.
नऊच्या नऊ एकर जर हे झालं तर मग तुम्ही काय ऐकणार नाही साहेबांना. आताच ऐकत नाही, तीन पट उत्पादन चालू आहे की नाही साहेबांचं नाही. जे काय आहे ते अगदी शून्यातनं विश्व निर्माण केले आपण. आणि ही जी जमीन आहे सर, हे जमिनीची परिस्थिती अगोदरची कशी होती
शंभर टक्के. काय नाही, सगळं ते पोकलँड लावून चार फुटानं चाचरून घेतलंय सगळं. दगड नाही म्हणलं तर आता इथं पलीकडे आहे दगड सगळी घातलेली, ती दगड पूर्ण जेसीबीला निघत नव्हती अशी दगड सगळी काढल्यात रानात.
ते आपण बघू, ते व्हिडिओ तो पण व्हिडिओ करू सर. एवढी मोठी आहे, गुंडच्या गुंड आहेत अगदी, है की नाही?
आता माती आत्ता एक तीस सत्तर ट्रॉली आत्ता आणून टाकल्या बेडवर आणि जेसीबीनं बेड लावल्यात.
ह्याच वर्षी टाकले आता.
म्हणजे
हा
त्या दगडाला खाली खाली जाऊन तुम्हाला इथनं बांध दिसणार नाही.
असली असली दगड किती असतील हो अशी अशी
ती काय भरपूर आहेत त्या बांधाला सगळी दगड आहेत. खाली बांध हे बांधाला दिसत, खालच्या खालच्या बांधाला बघा रस्त्याला हे खड्डा होता पूर्ण दरी, ही सगळी दगड भरल्यात खाली.
हे बर, हे सगळे दगड हे रानातले काढलेले दगड आहेत सगळे.
हा भरल्यात सगळी बांधाला. तिकडं दगड बघितला तर तिकडं असं नव्हतं काही.
आता हे जर बेडची उंची जर पाहिजे तर उंची ती किती फूट आहे सर अंदाजे?
तीन तीन फूट आहे,
अडीच ते तीन फूट. म्हणजे ज्याला लागण केली त्याला उंच होती, जस जसा पाऊस पडेल तसं ते खाली गेलेलं आहे ते, है की नाही? तर सर एस सी टी वैदिक आपण सुरुवातीपासून वापरलं, तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये समस्या काय आल्या का आपल्याला?
काहीच नाही, शून्य टक्के
हां, शून्य टक्के अजिबात नाही.
काहीच.
Okay, thank you, best of luck sir.